अजित दादा.
सकाळचं एक लेक्चर झाल्यानंतर आम्हाला शिक्षकांनी घेऊन गेले फंक्शन हॉलमध्ये. फंक्शन हॉलमध्ये गेल्यानंतर बघतो तर काय, तिथं होता कार्यक्रम आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र. श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुभारंभ होता, ते पण व्हिडिओ कॉलवरती. आजकाल कॉलेजमध्ये कसलाही कार्यक्रम असला तर हातामध्ये आधी कागद येत आहेत, तुमचं नाव आणि सिग्नेचर करा म्हणून.
mobile लगेच भेटून जातो. कोण घेतलंय?
प्रतीक माळे.
हा, असं दिल की नाही उलट्या हातानं पड दिला आपण.
एकतर्फा प्रेमाने mobile हरवलेलं दुःख दोन्हीही एक बरोबर असते, म्हणून भाऊ आमचा रडत बसला होता. लेक्चरमध्ये वळवळ आणि बडबड केल्यावर तर मॅडम लेक्चरच्या बाहेर तुम्हाला हाकलणार म्हणजे हाकलणार. कंप्लीट 45 मिनिटाच्या लेक्चरमध्ये तुम्ही जर शेवटचे 5 मिनिट जर लेक्चरच्या बाहेर मॅडमना हाकले तर दुःख तुम्ही ह्यांनाच विचार. लेक्चर वगैरे झाल्यानंतर मला जायचं होतं मॅडमकडे, ह्या मॅडमकडे नाही, आमच्या HOD मॅडमकडे. कारण का तर नवीन आलेल्या रिझल्टमध्ये माझा एक सब्जेक्ट बॅक दाखवत होता आणि ते सब्जेक्ट माझा ऑलरेडी पहिले निघालेला होता. एक आठवड्यानंतर तुम्ही जर क्लासला गेला असेल आणि त्याच दिवशी तुम्हाला घरी लवकर जायचं असेल, सरच्या शिवाय तर तुम्ही खाणारच. लवकर घरी मला याच्यासाठी जायचं होतं की आमचे नागेश पाटील आले होते गावाकडून भेटण्यासाठी. आमचं जेवण होईपर्यंत तुम्ही लाईक.